नमस्कार शेतकरी बंधू नो पुरव या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या आयकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या का� आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शोटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली बाळासामते अमरावती आवकाली पंचावन्न क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले पाच सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्व अद्रंदर भेटला आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाळासामते आष्टी वर्धात जात आहे एक ए चार लांब स्टेपल आव्हाली दोनशे सौतीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्व अद्रंदर भेटले सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाला समिती अकोट जात आहे याच्या मध्यम स्टेपल अवकाली दोन हजार दोनशे पंधरा क्विंटलची किमानदर भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये कमाल दर भेटला सात हजार नऊशे पन्नास पंचावन्न रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सात हजार नऊशे रुपये त्यानंतरची समिती घाटंजी जाता ए मध्यम स्टेपल आवाकाली दोन हजार तीनशे क्विंटलची किमान दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये एक कमालद्र भेटला सात हजार चारशे तीस रुपये आणि सर्वात ध्रंदर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये त्यानंतरची समिती उंबड जात आहे लोकल आवकाली दोनशे सत्तर क्विंटलची किमान दर आहे सात हजार रुपये कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्व दरमंतर दर आहे सात हजार शंभर जा रुपये त्यानंतरची समिती मनवत जात आहे लोकल आवकाली अठ्ठावीसशे क्विंटलची किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये त्यानंतरची समिती दोळगा राज्यात जात आहे लोकल आवकालेली सहाशे क्विंटलची किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये कमाल दर आहे सात हजार सहाशे पाच रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार पाचशे रुपये त्यानंतरची बाळासामती वरोरा वर जात आहे लोकल आवाकाली सहा हजार सहाशे क्विंटलची किमानद्र भेटला आहे पाच हजार रुपये कमालदर भेटला आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्व अदरंद्र भेटला आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाळासामती वरोरा खांबडा जात आहे लोकल आवाखाली एकशे ब्याऐंशी क्विंटलची किमानद्र भेटला आहे सात हजार दोनशे रुपये कमाल दर आहे सात हजार तीनशे सत्तर रुपये आणि सर्व दरंदर भेटला आहे सात हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाळासामिटी हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवाकाली आठ हजार क्विंटलची किमानं भेटला आहे सहा हजार रुपये कमालदार भेटला आहे सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्व दरंदर भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आले दोनशे पंचवीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार पन्नास रुपये कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंधर भेटला सहा हजार सातशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल अवकाली नऊशे क्विंटलची किमान दर आहे सहा हजार शंभर रुपये कमाल दर आहे सात हजार चारशे ऐंशी रुपये आणि सर्वात दरंदर वेटला सात हजार तीनशे पन्नास रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद